साईराम सर्वांना, ओम साईराम. तर या ठिकाणी आपण शिर्डी संस्थांमध्ये आहोत. शिर्डी संस्थान नेमकी सर्व भक्तांसाठी काय काय सुविधा देते या निमित्ताने एक समिट आयोजित करण्यात आले. त्या समिटच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी आलो. महाराज या ठिकाणी भेटलेले आहे. महाराजांनी एक आग्रह केला की आमचे जे सर्व भक्तगण आहेत त्यांना, तर तुम्ही शिर्डीला ज्याही वेळेस येत असाल, शिर्डीला येताना तुम्ही या ठिकाणी जर निवासस्थानी थांबला किंवा ऑनलाईन बुकिंग केली, म्हणजे ऑनलाईन तुम्ही दर्शनासाठी बुकिंग केली किंवा ऑनलाईन तुम्ही थांबणार आहात त्याची बुकिंग केली किंवा कुठलंही प्रूफ की तुम्ही या ठिकाणी येत आहे आणि इन्सिडेंटली जर तुमचा येताना किंवा जाताना कुठलाही जर ॲक्सिडेंट घडो नाही, पण तो घडला तर या ठिकाणी त्या तिकिटावरती किंवा त्या याच्यावरती 5 लाखाचा इन्शुरन्स हे या ठिकाणी संस्थांतून काढला जातो. ही एक माहिती आपल्या भक्तजनांपर्यंत माहिती नाही आहे, त्यामुळे सर्वांना ही एक माहिती असणं फार आवश्यक आहे. फक्त त्यासाठी एकच माहिती की ऑनलाईन आपलं बुकिंग असणं आवश्यक आहे. डॉक्युमेंटली कुठला तरी खूप आपल्याकडे पाहिजे की आपण या ठिकाणी तर ही माहिती सगळ्या भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आपल्या Surase Maharaj चॅनलच्या माध्यमातून काही दर्शक साई भक्त आपण बघत आहात, तर खूप छान अशी माहिती सरांनी दिली. अजूनही काही माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की जगभरातून जे सोशल मीडियावर काम करतात या लोकांना साई संस्थांची माहिती व्हावी यासाठी हे संमेलन या ठिकाणी आयोजित केले संस्थांनी, शिर्डी साईबाबा संस्थांनी. तर या संमेलनाविषयी अजून आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तुमचं पूर्ण नाव सांगा.
तर मी सुरेश आंबोलकर, प्रॉपर छत्रपती संभाजीनगर. ॲग्रो इंडिया गुरु नावाने हे चॅनल माझं चालतं. आपण सर्व माहिती आपल्या महाराष्ट्रातल्या मंडळीपर्यंत पोहोचवत असतो. तर त्यानिमित्ताने या ठिकाणी सबमिट आहे आणि या ठिकाणी शिर्डी संस्थान काय काय करतं, शिर्डी संस्थानमार्फत हॉस्पिटल चालतं हे आपल्याला माहिती आहे की ज्यांची रुग्णसुविधा त्या ठिकाणी ऑपरेशनसुद्धा फक्त 50 रुपये घेऊन केलं जातं, फ्रीमध्ये रुग्णांची सेवा केल्या जाते. राहण्यासाठी देशविदेशातून जे दर्शनासाठी भक्तगण येतात त्यांची राहण्याची सुविधासुद्धा या ठिकाणी माफक दरामध्ये या ठिकाणी केल्या जाते. त्याचबरोबर शैक्षणिक संकुल या ठिकाणी आहे. विद्यार्थ्यांना 50% फीसमध्ये शिक्षण दिलं जातं. 80 ते 90% ज्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क आहे त्यांच्याकडून फी घेतल्या जात नाही. आणि साई शिर्डी संस्थान जे दररोज जे भक्तगण आहे त्यांच्यासाठी जो प्रसाद दिला जातो, प्रसाद म्हणजे दररोजची जेवणाची व्यवस्था आहे, त्याच्यासाठी लागणारं जे साहित्य ते सुद्धा सांगते. एका दिवसामध्ये 30 क्विंटल पीठ आणि 25 क्विंटल तांदूळ या ठिकाणी लागतो, 1200 किलो व्हेजिटेबल लागतं. या पद्धतीने खूप मोठं या ठिकाणी कार्य या ठिकाणी चालू आहे. तर या ठिकाणी ही माहिती जास्तीत जास्त सर्व भक्तगणापर्यंत तुम्ही पोहोचवा हीच एक आशा करतो. धन्यवाद.